शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. amravati जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी तब्बल 108 कोटी रुपयाचा निधी प्राप्त झालाय. जिल्ह्यातील 95 मंडळामधील सुमारे 1,60,000 शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर झाला असून पंचनाम्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी याबाबत सिटी न्यूजला सविस्तर माहिती दिली आहे.
मी आता आपल्याकडे एकूण जे 95 मंडळ आहेत amravati जिल्ह्यामध्ये, त्याच्यामध्ये साधारणतः 58 मंडळामध्ये आतापर्यंत या 3-4 महिन्यामध्ये अतिवृष्टी आपल्याला झालेली आहे. आणि आपल्याला माहीत असणारच की अतिवृष्टी म्हणजे त्या ठिकाणी 65 मिलीमीटरपेक्षा जेव्हा जास्त पाऊस पडतो 24 तासामध्ये, त्याला आपण अतिवृष्टी असं घोषित करत असतो. आणि शासनाचे जे निकष आहेत SDRFचे, त्यानुसार आपण पंचनामे केलेले आहेत. आपल्याला नुकतीच जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यासाठी एक साधारणतः 1,60,000 शेतकऱ्यांसाठी 108 कोटी रुपये हे शासनाकडून त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. साधारणतः 23 तारखेला तो GR आपल्याला प्राप्त झाला होता आणि आपण तात्काळ त्या GRवर कारवाई चालू केलेली आहे. याच्यामध्ये कारवाई म्हणजे जे 1,68,000 आपले शेतकरी बांधव आहेत यांच्या याद्या तयार करणे आणि त्या पोर्टलवर त्या अपलोड करणे. तर आज माझ्याकडे जे दुपारी मी आढावा घेतला होता तर साधारणतः 1,60,000 पैकी आम्ही 1,10,000 पर्यंत याद्या ह्या अपलोड केलेल्या आहेत. उर्वरित पण याद्या 1-2-3 दिवसामध्ये आमच्या अपलोड होतील आणि त्याच्यानंतर मग शेतकऱ्यांना त्यांचे जे पंचनाम्यानुसार त्यांना जी मदत आहे, जी 108 कोटी शासनाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे, ती त्यांच्या खात्यावर वर्ग होण्यास सुरुवात होईल.
amravati जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी शासनाकडून 108 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला आहे. आता पोर्टलवरील नोंदणी व पंचनामे पूर्ण होताच हा निधी थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांना मदतीसाठी शासन कितपत प्रभावीपणे पुढे येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.